नमस्कार. पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आज घेऊन आलेलो आहे यशवंत गोपाळ जोशी लिखित कथा चळवळी कशा चालतात. सादर आहे कथा चळवळी कशा चालतात. एका हमरस्त्यावर एक किराणा मालाचं दुकान होतं. दुकान अत्यंत टापटिपीचं होतं. दरवर्षी तिथलं फर्निचर पॉलिश केलं जाई, काही नवं फर्निचर येई. ते दुकान व्यावहारिकदृष्ट्या प्रगतीपथावर होतं. दुकानाचं वैभव वाढत होतं, मालकाचं वैभव वाढत होतं. पण त्या दुकानात जी 3 माणसं नोकरीला होती ती पहिल्यापासून कायम होती आणि त्यांच्यात मात्र काही फरक झालेला नव्हता. ते दुकानात नोकरीला आले त्यावेळी त्यांचे चेहरे जसे सुकलेले होते तसेच आजही होते. सुकण्यात सुद्धा कमी जास्तपणा काही नव्हता. त्यांची नेमकी मिळकत हेच त्याचं कारण होतं. त्यांचे पगार कधी वाढवले गेले नाहीत, कारण गावात काय बेकारी आहे हे मालकाला माहीत होतं, तसंच त्या नोकरांनाही माहीत होतं. त्यांच्यापेक्षा कमी पगारात माणसं मिळत असताना सुद्धा त्याच पगारावर आपण पहिली माणसं कायम ठेवली आहेत या रुबाबात मालक होते. आणि केविलपणानं का होईना पण आपण जगू शकतो या खुशीत ते नोकर होते. काही काही उंदीर सुद्धा जसे धिटाईनं आपल्या घरी वावरत असतात तशी त्या नोकरांची स्थिती होती. दुकानात आलेल्या गिऱ्हाईकांकडे पाहणारे त्यांचे ते केविलवाणे डोळे पाहून मला नेहमी अशा उंदरांची आठवण होई. दुकानात आलेली गिऱ्हाईकं फावल्या वेळी विनोद करत. तो ऐकून किंवा पटून सुद्धा त्यांना मोकळ्या मनानं हसणं शक्य नव्हतं. शरीरात गेलेल्या अन्नाचं पचन कसं होतं हे जसं आपल्याला दिसत नाही, तसे राग, लोभ, हास्य हे विकार त्यांच्या देहात आतल्या आत पचले जात. त्यांच्या चेहऱ्यावर त्यामुळे खुशी नाखुशी कधीच दिसत नसे. यंत्रांच्या हालचालीप्रमाणे रेखीव पण मरगळलेली त्यांची हालचाल दिसे. एखाद्या वेळेला खारीक किंवा बदाम जोखताना एखादा सहज खाली पडे. तो तसाच पायदळी तुडवला जाई आणि नंतर केव्हा तरी संधी साधून तो त्यांच्या तोंडात जाई. त्यामुळे जरी ते बदाम किंवा खारीक खात तरी त्या वस्तूंचा आकार बदामासारखा किंवा खारकेसारखा असे एवढंच. पण तो त्यांच्या तोंडात जाताच त्याला कसलीच चव राहत नसे. पण त्या 3 माणसांपैकी एक माणूस माझ्या जास्त लक्षात राहिला होता. त्याचं नाव रघुनाथ. त्याच्या इंग्रजी काहीतरी 4 इयत्ता झाल्या होत्या. तिथे त्याचं शिक्षण सुटलं. नंतर 5-6 वर्ष त्यानं मिळेल तिथं नोकरी करण्यात काढली आणि गेल्या 3 वर्षांपासून तो वर सांगितलेल्या किराणा मालाच्या दुकानात येऊन दाखल झाला होता. बाहेरच्या जगात स्वतःच्या कर्तबगारीची आणि आशेची निराशा अनुभवल्यानंतरच प्राणांतिक उपासाला निष्ठेनं बसावं तसा तो त्या दुकानात आला होता.
त्याची ती लांब मुदतीची आत्महत्या होती. आत्महत्येकरता आगगाडीच्या रुळावर आडवं पडावं तसा परिस्थितीच्या रुळावर तो आडवा पडला होता. परिस्थितीची गाडी त्याच्या अंगावरून जेव्हा संपूर्ण जाईल तेव्हा त्याची आत्महत्या होणार होती. आणि आज 3 वर्ष त्या दुकानात अशा तऱ्हेने घालवल्यानंतर त्याच्या मनात स्वतःच्या परिस्थितीबद्दल जो असंतोष होता तो पूर्णपणे नाहीसा झाला होता. तो मनातून पूर्ण समाधानी होता, कारण त्याला त्याखेरीज दुसरा काही इलाजच नव्हता. अशा संपूर्ण निराशामय परिस्थितीत सुद्धा वरकरणी सक्तीनं आनंदी होण्याचे त्याला 2 दिवस येत. एक दसऱ्याचा दिवस आणि दुसरा दिवाळीतील लक्ष्मीपूजनाचा दिवस. त्यावेळी तो मारे जरीचा रुमाल व कोरे कपडे घालून दुकानात वावरे. पण दसऱ्याच्या दिवशी तो असा दुकानात सजून येई आणि त्याच दिवशी टांग्याचे घोडे असेच सजलेले, फुलामाळांनी शृंगारलेले वाजत गाजत त्याच्या दुकानावरून जात. त्यावेळी आणि त्याच दिवसापुरतं त्याचं गेलेलं असमाधान पुन्हा जागृत होई. आणि पायात चांदीचे तोडे घातलेला घोड्याचा पाय ज्या डौलानं घोडे रस्त्यात टाकीत तशी आपण या सजलेल्या वेशात कोणती लकब वापरत आहो हे शोधून काढण्यात त्याचं डोकं गर्क होई. दुसऱ्या दिवशी घोडे पुन्हा नेहमीसारखे वावरू लागत. हाही तसाच वावरू लागे. दसऱ्याच्या दिवशी घोड्यांच्या अंगावर घातलेल्या माळा पडून जाईपर्यंत त्यांच्या अंगावर दिसत तसंच याचंही होई. दुकानात दसऱ्याला अत्तर वाटत आणि ते वाटून संपल्यानंतर तो अत्तरदाणीत राहिलेला कापसाचा बोळा हा पळवी, आपल्या हातावर खूप चोळी आणि नंतर कानात घालून ठेवी. तो कितीतरी दिवस तसाच टिके आणि मग पुन्हा त्याचं नेहमीचं आयुष्य चालू होई. छटाक जिरे, पावशेर हिंग, अतपाव बदाम, खडीसाखर, रवा, तूप वगैरे. त्या दुकानात मराठी वर्तमानपत्र सगळी येत. त्यानं मनात आणलं तर ती त्याला सगळी वाचायला मिळाली असती, पण ती वाचण्याची तो कधीच फिकीर करत नसे. पण त्या वर्तमानपत्रातील सिनेमाच्या वगैरे आकर्षक जाहिराती तो सगळ्या मन लावून वाची. चिमी असे म्हणाली, नंतर ठकी काय म्हणाली ते प्रत्यक्ष पडद्यावर पहा, अशा मनोवृत्तींशी लगट करणाऱ्या जाहिराती त्याला खूप आवडत, कारण त्यालाही घरी चिमी होती. पण त्याचं घर फक्त 2.5 खणांचं होतं. वर लाकडं साठवायला पोटमाळा होता. 2.5 खणातच पाव खणात नळ मोरी होती. 1 स्क्वेअर फूट जागा एका कोपऱ्यात रॉकेलच्या डब्यानं अडवली होती. 2 स्क्वेअर फूट जागा चुलीनं अडवली होती. जास्त वर्णन कशाला करू? त्याची बहुतेक सर्व जागा त्याच्या सामानानं अडवली होती. त्याची करामत एवढीच की तिथे तो स्वतः राहू शकत होता.
ह्या एवढ्याशा जागेत नुसता तोच राहत नसे, तर त्याची चिमी, त्याला एक दोन मुलंही होती, ती सुद्धा राहत असत. आजूबाजूला अशीच बिऱ्हाडं व त्यांचा असाच कलकलाट होता. त्यांनी आपलं दार लावून घेतलं तरी त्यांच्या राहत्या खोलीला शेजारच्या दुसऱ्या बिऱ्हाडाला जोडणारं जे दार होतं ते लावलेलं असलं तरी त्यातून शेजारच्या बिऱ्हाडातून उजेड आत मोकळ्या मनानं येऊ शके. आणि दुसरी जी भिंत होती तिला तर शेजारच्या बिऱ्हाडातून उजेड यावा म्हणून मालकानं खिडकीच ठेवली होती. आणि बिऱ्हाड करून कधी हा उजेड बंद करून स्वतःच्या आरोग्याला धोका आणू नये म्हणून त्या खिडकीला मालकानं दारच ठेवलं नव्हतं. अशा परिस्थितीत तो असल्यामुळे आपल्या मनोवासनेला जाहीर उद्गार किंवा मोकळं प्रदर्शन करणं त्याला त्याच्या बायकोजवळ सुद्धा शक्य नव्हतं. त्यामुळे त्याला मनोवृत्तींशी लगट करणाऱ्या अशा जाहिराती आणि सिनेमा फार आवडत. आणि अलीकडे तर त्याची एक फार छान सोय झाली होती. एक सिनेमा थिएटरचं जाहिराती लिहिण्याचं काम त्याला मिळालं होतं आणि त्यात त्याला स्वतःला जे समाजात बोलता येत नव्हतं, घरी वागता येत नव्हतं, ते तो मोकळ्या मनाने लिही. ते एक त्याचं व्यसनच होतं. ते सिनेमाचं थिएटर भरभराटीत होतं. मालकाजवळ चिकार पैसा झाला होता, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास फार वाढला होता आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर तो माणसं कुत्र्यासारखी वागवी. तो मालक रघुनाथाची जाहिराती लिहिण्याची फक्त स्तुती करी आणि त्याला आत्मविश्वासानं जाहिराती लिहिण्याबद्दल एक छदामही देत नसे. फक्त सिनेमाच्या फुकट पासावर त्याला राबवी. रघुनाथाची अशा तऱ्हेनं मनोरंजनाची व्यवस्था झाली होती. पण अशा रघुनाथाला गावातल्या चळवळीला वर्गणी देताना जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझा माझ्या डोळ्यांवरच विश्वास बसेना. कारण याची वर्गणी आणा, 2 आणे, 4 आणे याच्यावर नसे. त्या वर्गणीला प्रसिद्धी मिळणार नव्हती. चळवळीत त्याला भाग घ्यायला सवड नव्हती. त्या चळवळीशी याला काही कर्तव्य नव्हतं. मग एक दिवस त्याचं ते किराणा मालाचं दुकान रात्री त्यानं बंद केलं. मालकाजवळ चाव्या दिल्या. मालक निघून गेला. हा रेंगाळत चालला होता. मी सहज काहीतरी कामाकरता बाहेर पडलो होतो. रघुनाथ माझ्या दृष्टीच्या टापूत होता. आज रघुनाथाचा पगार झालेला होता. इतक्यात रघुनाथाला एकानं हटकलं. काय रघुनाथ, किती दिवस थापा मारणार आता? होतोस ना काँग्रेसचा सभासद? पाहू पुढच्या महिन्यात. पण मग मला त्याचा काय उपयोग? ह्या महिन्यात आमचं इलेक्शन आहे, तेव्हा आता सभासद झालास तर तुझ्या मताचा आम्हाला उपयोग होईल. किलकिल्या डोळ्यांनी कुठेतरी पाहत रघुनाथनं खिशातले पैसे काढले व तो काँग्रेसचा सभासद झाला. तो मनुष्य पावती फाडू लागला. रघुनाथ म्हणाला, काही गरज नाही. तो मनुष्य निघून गेला आणि रघुनाथनं आपल्या कपाळावर आलेला घाम पुसला.
तोच समोरून एक मिरवणूक आली. हैदराबाद सत्याग्रहाला मदत मिळवण्याकरता ती मिरवणूक निघाली होती. लोकांकडून पै पैसा गोळा करण्याकरता थाळीतून पैसा जमा करणं चाललं होतं. रघुनाथनं त्या थाळीतही काही पैसे टाकले आणि तो आपल्या घराच्या दिशेनं झपाझप चालू लागला. पण मी त्याला हटकलं. त्याच्या दुकानाचा मी गिऱ्हाईक होतो. रघुनाथ अदबीनं थांबला आणि मी सलगीनं त्याच्या पाठीवर हात टाकला. पण रघुनाथला ते बरं वाटलं नाही. तो झटकन बाजूला झाला आणि साशंक मुद्रेनं माझ्याकडे पाहू लागला. मी मोकळ्या मनानं त्याला हाक मारली, रघुनाथ. काय? मला घरी लवकर जायला पाहिजे. काही काम आहे का माझ्याकडे? आज फारसा उदार झालायस. मी हे म्हणत आहे तोच आमच्या शेजारी एक भिक्षेकरी बाई येऊन उभी राहिली. तिच्या कडेवर एक लहान मूल होतं आणि ती आपल्या नेहमीच्या अत्यंत केविलवाणेपणानं आमच्याजवळ पैसा मागू लागली. मी रघुनाथाकडे पाहिलं. मला वाटलं आज याला पैसे उधळायची निशा आलीये तेव्हा तो चटकन त्या बाईच्याही अंगावर पै पैसा टाकील. पण त्याने परत माझ्याकडे पाहिलं आणि गालातल्या गालात हसत माझ्याकडे पाहत म्हटलं, आपण देणार आहात काही? का सांगू त्या बाईला जायला? मी काही न बोलताच त्या भिकारणीला पैसा दिला. ती माझ्या औदार्याचा जय जयकार करत निघून गेली. मी रघुनाथला विचारलं, काय रे रघुनाथ, तू का नाही दिलास त्या बाईला पैसा? रघुनाथ लाजून खाली पाहत म्हणाला, भिकाऱ्यानं भिकाऱ्याला पैसा देण्यात काय मौज आहे? आणि मग त्या वर्गण्या दिल्यास त्या? मी माझं कुतूहल बोलून दाखवलं. साहेब, तो खाली मान घालूनच म्हणाला, आमच्या चार पसुरड्यांनी त्या चळवळीचं काय बरं वाईट व्हायचंय? रघुनाथाचे डोळे पाण्यानं भरून आले व तो पुढे म्हणाला, पण केवळ मी आपल्या मनाच्या समाधानाकरता दिले ते पैसे. आपण जाणताच माझं आयुष्य कसं जखडून गेलंय ते. देशाकरता धर्माकरता काही करावं तर आमच्या आयुष्यात आम्हाला कुठं सवड आहे? जीव जगवण्याची सर्कस करण्यात आमचं आयुष्य वितळतंय. पण देशाकरता धर्माकरता आम्हालाही काहीतरी करावंसं वाटतं. ती तळमळ आम्हालाही आहे. हे आम्ही कुठं आणि कसं बोलून दाखवणार? मी काहीतरी भावनेच्या भरात मोठ्यानं कुजबुजलो, देश आणि धर्म. होय साहेब, काय आमच्या तोंडी हे शब्द कसेसेच वाटतात तुम्हाला? आमचा नाही काही देशाशी आणि धर्माशी संबंध? रघुनाथनं काहीशा चिडीनं विचारलं. रघुनाथच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याचं मला भानच राहिलं नाही. मी फक्त त्याच्याकडे कुतूहलानं पाहत होतो. इतक्यात रघुनाथच पुन्हा बोलू लागला, साहेब, शारीरिक वासनेकरता जशी माणसाला बायको लागते तशी मनाच्या समाधानाकरता, काही उदात्त अनुभवण्याकरता त्याला देशधर्माकरता थोडीशी झीजही सोसावीशी वाटते. नव्हे, असं जर झालं नाही तर माणसाचं समाधान तिथंही खुरटतं.
बरं, पण रघुनाथ, तुझी मतं तरी काय आहेत? मी मध्येच विचारलं. काही नाहीत साहेब. आमची राहायची जागा एवढी थोडीच आहे की तिथं कसंबसं अंग चोरून दाटीवाटीनं आम्ही राहतो, तिथं आणखी मतांची अडगळ कुठं सांभाळणार? आता तू काँग्रेसलाही पैसे the less आणि हिंदू महासभेच्या हैदराबाद सत्याग्रहालाही पैसे the less. होय साहेब. पण तुला हे माहितीये का की काँग्रेस आणि हिंदू महासभा एकमेकांच्या विरुद्ध आहेत? नाही साहेब. मग मी तुला सांगतो की ते एकमेकांच्या विरुद्ध आहेत. असतील, रघुनाथ बेगुमानपणे म्हणाला. मग आता वेळ आली तर कुणाला पैसे देशील तू? मी विचारलं. सवड झाली तर दोघांनाही देईन. त्यांची मतं असतील एकमेकांच्या विरुद्ध. मला काय करायचंय त्याच्याशी? तुला त्यांच्याशी काहीच कर्तव्य नाही? नाही. दोन्ही चळवळीच ना. दोघांचाही अंतिम हेतू देशाचं चांगलं करावं, व्हावं हाच आहे ना. खरं सांगू साहेब तुम्हाला, स्वतःचं पोट भरण्याच्या चळवळीपेक्षा जो काही निराळं करत असेल तिथं आदरानं आमची मान लवते. वेळी पोटाला चिमटा घेऊन सुद्धा तिथं पैसा द्यावासा वाटतो. अहो साहेब, असं पहा तुम्ही, आपल्या गल्लीत पेटलेल्या होळीलाही आपण पैसा टाकून नमस्कार करतो आणि अगदी शहराच्या दुसऱ्या टोकालाही होळी पेटलेली दिसली तरीही आपण आदरानं तिथं पैसा टाकून नमस्कार करणार नाही का? किती साधंभोळं तत्वज्ञान. गरीब रघुनाथाचा पै पैसा असा जातो. श्रीमंत रघुनाथही अशाच जाणीवेनं हजारो रुपये चळवळीत ओततात. आणि चळवळ हाच ज्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे असे लोक.